सर्व ही संपत्ती स्मशानात वस्ती रुद्र करे. कासया कारणे ब्रह्म शोधावया आलो कोठून या माझा मीची. कोहम कथमिदम जातम. ही आपल्या संप्रदायाची खरी प्रश्नावली आहे. तुम्ही कोण आहात, तुम्हाला कुठे जायचे, मी कोण कोठून आलो कसा हो, स्त्री पुत्र धन स्वप्नातची गुंतलो हो. हा प्रश्न प्रश्न पडलाय कासया कारणे. स्मशानामध्ये गेले ते चिंतन करण्याकरता. ज्याला ब्रह्मचिंतन करायचंय ना त्याने एकांतात गेलं पाहिजे, लोकांतात होत नाही. नाही नाही नाही. लोक तर ओक हाती धरवे ना तुकोबाराय. लोक म्हणजे ओकारी सारख्या हातात धरवता येत नाही. लोक एकदा इकडून नाही बोलतील, एकदा इकडून नाही बोलतील. लोकांचं काय घेऊन बसते. लग्न करू जाता म्हणती मातला, न करू जाता म्हणती नपुसक. लोकाशी महाराज लोकांचं काय? परमार्थ करावा तर म्हणजे यांना दुसरं काय उद्योग आहे काय? आणि नाही करत होते तरी देव देव सुचतो काय? तुका म्हणे जग दुतोंडी सावध सापडे तिकडे सहज तरी. म्हणून त्यजून या जन भक्ती करा. ज्याला भक्ती करायची, ज्याला परमार्थ करायचं ना, त्याला एकांते सुखमासताम परतरे चेत समाधियताम. एकांतामध्ये गेलं पाहिजे. पाहिजे एकांत स्थळ जिथे चंचल न होय मन, सकळ वृत्ती द्यावून बैसावे तेथे एकांतामध्ये जाऊन ते ध्यान चिंतन करायला पाहिजे. म्हणून आपला आश्रम एकांतात, त्याची उद्देश असेल. महाराज सावजीची वृत्ती पूर्णपणे वैराग्यवान वृत्ती होती, प्रपंच विन्मुख वृत्ती होती, कारण भगवान शंकराचा वृत्ती होती, कारण भगवान शंकराचा. थांबलेच नाही घरी महाराज, निघून गेले, पुन्हा आले नाही. दुसरं महाराज जगद्गुरु तुकोबा राय हे कोणाचा अवतार होते? हे महाविष्णूचा अवतार होता. म्हणे रामेश्वर भट्ट द्विजा तुका विष्णू नाही तुझा. नाही का? विष्णूचा अवतार असल्यामुळे पालकत्व सहज आलं महाराज त्यांच्यावर, सहज आलं, सहज आलं. आणि भगवान विष्णूचा अवतार असल्यामुळे ज्ञानदानाचंही कार्य त्यांच्याकडे सहज झालं. राहता राहिले कान्होबा आमचे तुकोबराचे धाकटे बंधू, फार प्रेम होतं कान्होबाचं. जगद्गुरु तुकोबरायांवर कान्होबाचं फार प्रेम होतं. पण कान्होबाची वृत्ती थोडी प्रपंचाकडे होती, कारण ब्रह्मदेवाचा अवतार होता. ब्रह्मदेवाचा अवतार, ब्रह्मदेवाचं काम काय? तर ब्रह्मदेवाचं काम असे महाराज प्रजा उत्पन्न करणं. राजसी काम आहे, रजोगुणी काम आहे. आणि रजोगुणी काम असल्यामुळे हिशोब हिशोबामध्ये आमचे कान्होबा एक्सपर्ट होते, एक्सपर्ट होते कान्होबा.
महाराज गुन्ह्या गोविंदांनी एकत्र राहत होते कान्होबा आणि जगद्गुरु तुकोबाराय. म्हणजे तिघही भाऊ जे आहेत ना, हे तीन भाऊ म्हणजे काही व्यवहारी आणि शरीरधारी भाऊ नाही. हे ब्रह्मा विष्णू आणि महेश दत्ताचा अवतार आहे महाराज. इथं तेच इथे एवढं लक्षात ठेवायचं. विठाला विठाला. हे तीन भाऊ हे भगवान दत्तात्रयाचा अवतार आहे. ब्रह्मा विष्णू आणि महेश हे तीन तीन असे महाराज. कान्होबांची थोडी वृत्ती राजसी असल्यामुळं प्रपंचाकडे होती. तुकोबारायांची वृत्ती धगधगीत अग्नी ज्वाळ जैसा अशी अवस्था होती. वैराग्याचा महामेरू महाराज, अग्नी ज्वाळ जैसा असं वर्णन आहे महाराज. विवेक असं वैराग्याचे बळ,
विवेकासहित वैराग्याचे बळ
विवेकासह वैराग्याचे बळ धगधगीत ज्वाळ अग्नी जैसा. विवेकासह वैराग्य. हा, नुसतं हेकाडपीस वैराग्य नव्हतं तुकोबारायांचं. वैराग्य झालं मला प्रपंच फार चांगल्या रीतीने करत होती. पिढी जात महाजनकी आली होती महाराज, हजारो कोट्यवधी रुपयाचा हिशोब असायचा. पिढी जात महाजनकीचा व्यवसाय होता. आणि तरीही आम्ही त्यांना खिडूस, तरी आम्ही त्यांना अव्यवहारी, तरी आम्ही त्यांना काही कळत नाही असं दोन अधिक दोन चार म्हणायच्या ऐवजी तुकोबा एकच म्हणतात. काय अवघड नामुष्कीची गोष्ट आहे महाराज, किती कठीण आहे. तुकोबारायांच्या एकेका अभंगावर आणि त्यांच्या एकेका विषयावर, एका विचारावर पीएचडी युनिव्हर्सिटीमध्ये मिळते महाराज, तेही लवकर कळत नाही. आणि तशा तुकोबारायांची बदनामी करण्यासाठी धजावणारी लोक या जगात अजून आहेत. असं आहे महाराज, फार अवघड आहे. ही आसुरी संपत्ती आहे, आसुरी विचार आहे, त्याला स्लो पॉइझन म्हणतात. ते हळूहळू त्यांच्या बदनामी करून महाराज या Warkari संप्रदायाला हे चिमटा आणले त्यांनी, पण नाही जमलं, जाणार पण नाही. असं महाराज जगद्गुरु म्हणजे जगद्गुरु महाराज.
वैराग्य झालं आणि भंडारा डोंगरावर निघून गेले. पंधरा दिवसामाजी साक्षात्कार झाला, विठोबा भेटला निराकार. काय केलं भंडारा डोंगरावर जाऊन तुकोबांनी? नासा करून अंतर्मुख वृत्ती करून ध्यान केलं आणि ध्यान चिंतन करून परमात्मा आळवलं. नुसतं परमात्मा ते आळवीत नव्हते, तर त्याच वेळी ते जगाचं चिंतन करत होते. पिता हे राष्ट्र देव जग, एवढा विचार होता, विश्वाचा विचार व्यक्ती केला होता. दयाळू अंतःकरण होतं. या जगामध्ये बहुजन समाज पिडला गेला आहे. दुष्काळाने लोक अन्न अन्न करतात, मला दया उत्पन्न झाली. साधू कोणाला दया असते का? साधू कोणाला दया येते काय महाराज? आणि जरी आली तर ती दया जी आहे ती उपकाराच्या भावनेची दया असते महाराज. आमच्या साधूची जात कशी नाही, मग त्यांची जात कशी आहे? अरे अरे ऐसी कळवळाची जाती, ऐसी कळवळाची जाती, ऐसी कळवळाची जाती, ऐसी कळवळाची जाती. ऐसी कळवळाची जाती करे लाभा विण प्रीती. कळवळाची जात संतांची महाराज, लाभाच्या शिवाय प्रेम करणारी ती जात. भंडारा डोंगरावर ध्यान चिंतन करत बसले, परंतु अवघ्या जगाचा विचार करीत बसले. कसं होईल या जगाचं, म्हणून त्याला चिंता उत्पन्न झाली महाराज, चिंता उत्पन्न झाली. इकडचा प्रसंग असा की तुकोबाराय जाऊन आठ दहा दिवस झाले, हळूच गावामधल्या काही प्रस्थापित लोकांनी कान्होबाचे कान भरायला सुरुवात केली. यालाच तर गावकी म्हणतात महाराज. फार अवघड आहे. चांगलं चाललं असलं तर नाहीच कधी दाखवायचं, कुठेतरी काहीतरी काहीतरी करून त्याच्यामध्ये बेबनाव घासा घडल हे पाहिजे. आणि भाऊबंदकी हा मराठ्याला मिळालेला शाप आहे महाराज. तेव्हाच ते विष भिनलं जातं, पण तिथं पचनी पडत नाही. कान्होबांच्या कानामध्ये सांगितलं की कान्होबा, अहो हे काय खरं का तुकोबारायचं आता वैराग्य झालंय त्यांना. Kirtan प्रवचनामध्ये भजनामध्ये वृत्ती रंगून लागली त्या माणसाची, त्याचे काय खरे, कसं प्रपंच होणार आहे, डेव्हलपमेंट तुमची होणार नाही. जर तुम्ही वेगळं निघालं तर बरं होईल, तुमची प्रगती होईल. असा उपदेश लवकर पडतो.